आज गायींच्या बाजारामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात काही गायी आले नाहीत. ज्या काही थोड्या ठराविक गायी आल्यात त्या माळशिरस व इंदापूर तालुक्यातील वाघमोडे या व्यापारी वर्गाच्या आहेत. पाहू शकता विकलेले गाय. पाहू शकता चांगल्या गाय लगेच विकल्या जातात बाजारामध्ये. कोशा कलरची गाय पाहू शकता घेत, सुंदर जातीवंत पूर्ण कोसा कलर आहे, संपूर्ण कोसा आहे. मला गाभण आहे काय?
15-20 दिवस टाइम आहे अजून.
किती वेळ त्याला गाभण आहे?
आता तिसरा आहे पोटात.
तिसरं आहे. वळू दावलाय काय?
हो, वळू भरला.
कुठला वळू भरला?
ती यमगरचा भरलाय, म्हसवडचा कपिला भरलाय.
म्हसवड यांचा, यमगर यांचा कपिला भरलाय. काय दूध किती देते वासरू?
2.5-3, 2.5-3 लिटर देते.
वासरू पिऊन.
हा, वासरू पिऊन हो.
तुम्ही घेतली का दिली?
घेतले आपण, पैसे आले तर द्यायचे.
केवढ्याला घेतली?
हा, आपण 65,000ला घेतली.
केवढ्याला घेतली? आपलं नाव पत्ता सांगा.
अनिकेत विठ्ठल पवार, राहणार कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
अनिकेत विठ्ठल पवार, राहणार? Mobile number?
Mobile number 9022549938.
पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. अशा प्रकारच्या गाय आहेत, पाहू शकता. घेतले किती वेळ त्याला गाभ आहे?
तिसऱ्यांदा गाभ आहे.
तिसऱ्यांदा गाभ आहे का? दूध किती देते?
6 दाते, 8 लिटर देते. एका टायमाला.
आपलं नाव पत्ता सांगा.
रामचंद्र नाथा जाधव, मुक्काम पोस्ट सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर.
Mobile number?
9657119728.
पाहू शकता व्यापारी वर्गाच्या गाय आहेत हे.
रेग्युलर व्यापार करणारे गायी आणत असतात गाडीत घालून, विकली तर विकली, नाही तर परत नेतात. त्यांना त्याच्यात काही एवढं विकलं नाही विकलं काय वाटत नाही, कारण त्यांचा रेग्युलरचा व्यापार असल्यामुळे. मालक तुमची काय कालवड आहे, पाहू शकता. मग गाय कोणाची आहे? किती वेताल गाब आहे?
हे आता चौथा चौथा.
चौथा. वळू भरला की इंजेक्शन?
हे इंजेक्शन केलं.
इंजेक्शन केलं. किती महिन्याची गाब आहे आता?
हे आता तुरत गेली, आता महिनाभर जा
विल
मग गाप जाऊ.
म्हणजे महिना झाला इंजेक्शन भरलंय होय?
हा हा.
म्हणजे आहे का नाही अजून निश्चित नाही.
काय नाही तसं काय का.
काय किंमत सांगताय?
हे सांगतो 40.
40 सांगताय. आपलं नाव पत्ता सांगा.
दुष्काळ.
नाव नाव
जालिंदर तातोबा गंगणे.
हां,
जालिंदर तातोबा गंगणे.
मोबाईल नंबर आहे?
नाही.
डिस्क, तालुका,
तालुका सांगोला,
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
धन्यवाद माम. पाहू शकता अशा प्रकारचे गाय आहेत. काजळी खिल्लार. मालक कोणाचे आहे?
आमची आहे.
गाब आहे का खाली आहे?
हा, गाब आहे, गाब आहे.
किती महिन्याची गाब आहे?
5 महिन्याची.
वळू भरला की इंजेक्शन?
वो भरलाय.
कुठला?
अनिल गाडगे, बंडी शागाव.
कोणता भरला?
काजळा खिलार.
नाही, दोन वळू आहेत त्यांच्याकडे, कुठला भरला?
त्यांच्याकडे दोन वो आहेत, मोठा हिऱ्या भरला.
हिरा भरला. हिरा भरला. काय किंमत सांगताय?
त्याची व्यवहार झालेला आहे आता सध्याला.
केवढ्याला विकले?
30,000 रुपयाला दिली कालवड गाई. सातारला गेली.
चालतंय चालतंय. नाव पत्ता सांगा.
सांगा तुम्ही.
शंकर भिकू यादव,
शंकर भिकू यादव,
मुक्काम पोस्ट सासपडे.
मुक्काम पोस्ट चचपडे, तालुका
सासपडे, तालुका जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा सातारा.
हां,
तिकडून आणली होती,
नाही नाही, गादेगावात आणली होती.
नाही नाही, गाडी गावातून पडून आत्ता घेतली.
गादेगावातून आणली होती
हा, गादेगावात आणली.
आणि इकडे सातारला विकली.
हा, बाजारात विकली.
हां,
कुठले गाव?
पाहू शकता अशा प्रकारचं खिल्लार.
पाहू शकता बाजारात एवढं काही जनावर आलं नाही. जे काही खोंड बैल आले ते कुणाचे वयस्क झालेले बैल, कुणाला च्या दावणीला जास्त झालेले जनावर कमी करण्यासाठी आणलेली जनावर आहेत. परंतु म्हैस आणि जर्शीचा बाजार फुल आहे सध्याला, कारण की शासनाने निर्णय दिल्याप्रमाणे 1 सप्टेंबरपासून दुधाचे दर वाढणार आहेत असं शासनाने निर्णय दिलेला आहे. त्याच्यामुळे म्हैस आणि HF Jersey बाजारात खूप गर्दी आहे, भरपूर बाजार भरलेला आहे तिकडे. आणि खिल्लारला पडीचे दिवस आहेत सध्याला. चांगल्या जनावराला चांगलीच किंमत आहे. बघून बघून जे काही चांगली जनावर आहेत थोडीफार लंपीत वाढ व्हायला लागली, बऱ्यापैकी लंपीच्या आजाराला जनावर बळी पडायला लागले, त्याच्यामुळे बाजारात चांगलं जनावर येत नाही. पाहू शकता कमी वयाचा खोंड आहे. मला कुठल्या वळूचा खोंड आहे? घेतलाय काय?
नाही, घरचं आहे.
घरचा आहे?
हां,
कुठल्या वळूचा आहे?
उमरणी सोन्याचं आहे,
कोणती उमराणी?
जत तालुक्यातले.
काय वय आहे?
ते 5 महिन्याचं तुला.
काय किंमत सांगताय?
90,000.
90,000.
हां,
आपलं नाव पत्ता सांगा.
संतोष जाधव, कुंभारी,
तालुका,
जत.
Mobile number.
801096 5685.
हां, विलासप्पा कोण?
आटपाडीच
हां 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 हां. काय घ्यायला आणताय का तिकडून?
आहे त्याच्याकडे एक वस्तू.
हां हां हां. पाहू शकता आपल्याला भेटलेले आहेत सिद्धापूर खाणे हरण्याचे मालक राजकुमार मलकांना बिराजदार पाटील, राहणार विंचूर, तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर. नमस्कार मालक,
नमस्कार.
कसं वाटतंय बाजाराचा?
बाजार जरा आज वासरांचं बरं वाटायला लागलं.
वासरच जास्त आहेत, बाकीचं मोठ्या जनावरांचा
जास्त मोठे जनावर बैल तसं म्हणावं तसं आलं नाही, वासरं बरं आले,
बाजार घ्यायला चांगला आहे का विकायला चांगला आहे आता?
घ्यायला चांगला.
घ्यायला चांगला आहे.
काय लंपीच्या आजारामुळे बाजारात जरा मंदी जाणवते, कमी प्रमाणात जनावर आले.
हां, कमी प्रमाणात आले.
ओके, धन्यवाद. मला पाहू शकता जातीवंत आखीव रेखीव देखणं सुंदर वासरू आलेलं आहे, परंतु जनावरांना गिऱ्हाईक नाही आहे बाजारात सध्याला. आणि हे वळू क्षेत्रातलं वासरू आहे, एकदम शांत, मोठं माप, वय कमी. अशा प्रकारचं बऱ्याचशा चांगल्या वळू मालकांची भेटी होत असतात बाजारच्या निमित्तानं, पाहू शकता. आणि असं एखादी तुरळक वस्तू पाहायला भेटते.
हा,
काय वय आहे मला कालवडीचं?
कालवडीच 14 महिने.
14 महिने.
हां, वळू काय आम्हाला पण माहीत नाही, आम्ही पण घेतलेली.
कुठल्या वळूचे घेतलेले? काय किंमत सांगताय?
तिची 2 लाख रुपये किंमत सांगा.
2 लाख. कशाबद्दल?
वस्तू आहे.
कुठल्या वळूची कालवड?
वळू काय आम्हाला माहीत नाही, आम्ही घेतलेली आहे पाडी.
वळू पण माहीत नाही, आई पण माहीत नाही,
विजापूर साईडनं आणलेली आहे. आई पण माहीत होता, फोटो आहे आमच्याकडं.
आई वडील माहीत नाहीत. 14 महिने, 1.5 वर्षाची कालवड पाहू शकता. अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारच्या कालवड आहेत, पाहू शकता. अशा प्रकारची वासरं आहेत, पाहू शकता. काळे मोरे ही पाहू शकता. मला कुठल्या वळूचं आहे वासरू? कुठल्या वळूचं वासरू आहे? किंमत सांगितली
45.
45 सांगितले. वयस 5 महिने. हां, येस सर.
मुತ್ತಣ್ಣ
यावरून चनेगाव, तालुका चडचण, इंडी चडचण, जिल्हा Vijapur.
ಹನುಮಾನ್ ಚೆನೆಗಾವ್.
Mobile number, mobile number.
9980 9980374577.
तिकोंडीला आहे, पाहू शकता. चनेगावचा आहे, लांबचा आहे आणि कन्नड भाषिक आहेत. चांगल्या लाईनचा आहे, तिकोंडी लाईनचा आहे म्हणते. चांगल्या जातीतून चांगला खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. बाजारात गिराईक नाही आहे एवढं. लोक जनावरं बांधून निवांत बसलेले आहेत. थोडेफार जे काही चांगले जनावर आहेत त्याला थोडंफार गिराईक आहे, परंतु सध्याला म्हशींच्या आणि जर्शीच्या बाजारात खूप म्हणजे गर्दी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Khillar krushidhan चॅनल. पाहू शकता जुन्यातली गाय आहे. मला कोणाची गाय आहे?
बोला की.
कोणत्या गावची आहे?
तोंडले म्हणले जी, तोंडले म्हणले जी.
मालकांचं नाव?
नाव सांगा आपण.
महादेव देवराव चव्हाण.
महादेव
देवराव चव्हाण.
देवराव चव्हाण.
गाव तोंडले बोंडले, तालुका माळशिरस, जिल्हा
हा.
जिल्हा सोलापूर.
सोलापूर. काय किंमत सांगितली?
50,000 सांगितली.
किती वेळ त्याला गाभ आहे?
आता चौथ्यांदा पोटात आहे.
हे चौथ्या हाताचे
वळू भरला की इंजेक्शन?
इंजेक्शनावर असते.
इंजेक्शन.
इंजेक्शनवर आहे.
दूध किती देते काय?
2 लिटर.
सकाळी 2, संध्याकाळी 2, का एक एक?
नाही नाही, कसं असतं खाण्यावर आहे दुधात.
खाण्यावर आहे. हा, युट्यूबला पडतंय बा.
तुम्हाला हे सांगतो, एखादा खायला जास्त घातलं फुल
नाही, खाण्यावर आहे बरोबर आहे, पण कसं आहे?
पडतंय.
दिली बा.
कितीला दिले?
केवढ्याला द्यावं तुम्हाला?
हां,
24,000ला दिली.
पाहू शकता गाय दिलेले. पाहू शकता अशा प्रकारचे पुणे, वेल्हा, आळेफाटा, नाशिक, संगमनेर भागातील व्यापाऱ्यांनी अशा प्रकारचे खोंड निवडून घेतलेले आहेत. ही कर्नाटक व्यापारी वर्गाला घेऊन दिलेले आहे स्थानिक व्यापाऱ्यांनी. पाहू शकता कर्नाटक व्यापारी बंद झालेले आहे. सध्याला जे महाराष्ट्रात चालू आहे, बजरंग दलाचे लोक गाड्या पकडतायत व त्यामुळे भरपूर व्यापारी वर्गाचे हे नुकसान होते. त्याच्यामुळे कर्नाटकचे व्यापारी गाई घेणारे बंद झालेत सध्याला यायचे. त्याच्यामुळं ते गाई बैल पाहू शकता इकडच्या कडेला भरपूर गाड्या असतात त्यांच्या, भरपूर घेतात, परंतु आज फक्त त्यांची 1-2 गाड्या दिसत आहेत. बाकीच्या व्यापारी वर्गाच्या गाड्या बंद आहेत. पाहू शकता खुळखुळ आले, सर्व तरुण मुलं आहेत. पाहू शकता अशा प्रकारची खोंड खरेदी करतात. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहत रहा Khillar krushidhan चॅनल.